अजून अर्धा ट्रेक पण नाही झालेला. आमची जिरली इथंच. घा घाम निघाला आता डेंजर.
माझी नाही जिरली.
थोडा वेळ बसलो आता आम्ही, परत जाणार आहे. इथून व्ह्यू बघा गाईज, एकदम सूर्योदयाच्या टायमिंगला आलेलो आहे आम्ही. हे पूर्वीच्या काळात शत्रू बघण्यासाठी वापरलं जायचं. हा.
कुठून पण घ्यायचे का?
मग
ओ ओ किती उशीर करून
गाईज, लुक ॲट our अवतार.
अवतार. Let's go to काय काय कुठली माझी पद्मावती.
अवतारच असं झालंय आमचं. हं? हा पण
ए थांबा रे, मी नीट करते.
आता आम्ही
Let's go guys.
Let's go. आता आम्ही चाललो आहोत पद्मावती पद्मावती तलाव पाहायला चाललो आता आम्ही.
पद्मावती तलाव तलाव. नाही नाही.
चला
चलो
चलो
let's go.
तलो
तलाव
हो.
तलो.
तलाव. गाईज, बघा किती थंडी वाजते याला,
लई थंडी बाबा.
लई थंडी आहे.
आऊसाहेबांना मन भरून आलं, मिठी मारली. त्यावेळेस खाली साखर गावे, खाली सगळीकडे साखर वगैरे वाटली गेली होती त्यावेळेस. आता आपण जर वरती पाहिलं तर एक सदर आहे. सदर का? कारण की मावळ्यांची सभा व्हायची त्याच्यात, कारण की तिथं सभा मंडप, आता मीटिंग हॉल, तिथं सभा मंडप होता. त्यावेळेस प्रतापगडवर जे युद्ध झालं, अफजल खानाचं मुंडकं छाटून आणलं, त्या सदरमध्ये सभा वगैरे तिथं झाली होती. आता जाताना आपण पाहूच. त्यावेळेस आग्र्याहून जाय इथून जायच्या वेळेस, आधी आक्रमण करायच्या वेळेस, तिथं भेटायला जायच्या वेळेस सदरमध्ये सल्लामसलत झाली होती. परत आपण जर पाहिलं गेलं तर तोरण्यावरून जेव्हा महाराज रात्रीचे इथं आले होते तेव्हा तिथे एक छोटंसं डोंगरावर घर होतं. त्या घरामध्ये ऋषींसोबत त्यांची गाठभेट झाली होती. तीच वरती सदर आहे. आपण वरती जर गेलो जाणारच आहे, जाता जाता पाहू. चला पुढची माहिती आपण पुढे घेऊ.
आता आम्ही पोहोचलो आहोत पद्मावती देवी मंदिर इथे.
नाही, मला नको दाखवू.
अरे तुला नाही दाखवते माझं किती छान दिसते गाईज, म्हणती मला नका दाखवू.
हा हा, कशाची छान दिसते. तुमच्या पुढं आम्ही फिके. मग
काय काय बोलावं आता. चला गाईज, हे असंच बाता टाकत असते.
<laughs> तू जसं काय.
चला आपण थोडं दर्शन घेऊयात आता आतमध्ये जाऊन.
आणि आज या मूर्तीचं दर्शन आपल्याला लाभतंय.
म्हणजे ही अत्यंत सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखी गोष्ट आहे. आपले काही पूर्वजन्मीचे संचित असतील म्हणून महाराजांच्या गडकिल्ल्यांवर किंवा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्येच आपला जन्म झाला आणि पुणे जिल्ह्यामध्ये आपण राहत आहोत आणि अशा दुर्गदुर्गेश्वर राजगडावर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर अत्यंत पवित्र असे व्हायब्रेशन, एकदम चैतन्यपूर्ण वातावरण या ठिकाणी लाभत आहेत आणि या कणाकणामध्ये राजगडाच्या आणि प्रत्येक मातीमध्ये महाराजांचं अस्तित्व आज मला या ठिकाणी जाणवतं. जय शिवराय, जय शंभूराज.
माझं
बॉटल खाली करून त्यातलं पाणी घ्या, कारण आपल्याला इथलं पाणी प्यायचं आहे.
ते महादेवाचं मंदिर आहे छोटस छान. हा होता महाराजांचा पहिला वाडा. महाराज ह्या वाड्यात राहायच्या आधी जवळजवळ महाराज चोवीस ते पंचवीस वर्ष ह्या गडावर राहिलेले आहेत. पावसाळ्यामध्ये फुलं खूप छान बहरतात. आता पण खूप थंडी येते. बघा कुठे जाऊन थांबली आहे फोटो काढायला. खाली बघ, खाली दाखव काय आहे.
खाली समुद्र आहे.
म्हणजे मला पावता येतो म्हणते.
मग येत.
दिसले गाईस फायनली माझे टीम मेंबर्स आहेत सगळे इथं तिथं. फायनली एवढा दम लागल्यानंतर आम्ही बाल बाले किल्ल्यावरती आलेलो आहे.
आलो आलो.
अब हम इधर फोटो खिचेंगे. काहीच बघा किती थ्रिल करून आम्ही वरती आलेलो. आता एवढंच थ्रिल करून आम्हाला परत खालीपर्यंत जायचंय.
इकडून खाली जायचंय, इकडून हे असं पूर्ण जायचंय, हे असं इकडून असं खाली जायचंय.
हा एवढं जायचंय अजून. यायला तीन तास लागल्यात जायला.
येता का सोबत? येता का सोबत?
यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय. परत यायचं राजगडावर, परत यायचं राजगडावर.
एक नंबर एक्सपिरियन्स होता पण आमचा राजगडावर तर कधी हा न विसरण्यासारखा एक्सपिरियन्स होता.
पुढच्या वेळेस संजीवनी माची करायची.
येस, ह्यावेळेस सगळं पॉसिबल नाही झालं कारण पूर्ण राजगड फिरायला दोन दिवस पाहिजे ना तुम्हाला. एवढा आम्हाला वेळ नव्हता आज, म्हणून झालं नाही आमचं पॉसिबल. हे बघा, हे बघा.
घसरगुंडी, घसरगुंडी.
विकेंड्सला येत असाल तर हे बघून या. गर्दी बघा किती आहे खाली उतरण्यासाठी.
आणि त्याच्यात खाली रोड बघा कसा आहे,
रोड तर बघा तुम्ही एकदम थ्रिल. आम्ही तिथून कसं आलोय आमचं आम्हाला माहिती आहे.
फुल ऍडव्हेंचर आहे बालेकिल्ला.
तिथं व्हिडिओ हा आम्हाला तिथं व्हिडिओ शूट नाही करता आला कारण इथं आमचं आम्हालाच काही सांभाळलं जात नव्हतं.
तुम्ही स्वतः येऊन अनुभव घ्या, व्हिडिओत नका.
नक्की या.
आहे महादरवाजाचा दगड जो वरनं खाली आलेला आहे. हो ना वेदांती?
हो, हा महादरवाजाचा जो दगड आहे ना, वरनं खाली आलेला आहे.
हे सुख काहीतरी वेगळंच आहे, गडावर बसून छान मस्त घरचं जेवण करणं. कसं वाटतंय सर्वांना?
मस्त एकदम.
स्पेशल thanks to दोन्ही काकांना, तुमच्यामुळे आमची ही ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. दोन हजार सव्वीस मध्ये पाहिलेला आम्ही हा पहिला गड आहे. So thank you so much काका.
साडेतीनशे गड करूया आपण आता, काही टेन्शन नाही.
नक्कीच.
गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
अरे गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
अरे एवढा मोठा हिंदुस्तान, त्यात बच्चा पाकिस्तान.
अरे एवढा मोठा हिंदुस्तान, त्यात बच्चा पाकिस्तान.
गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
गणपती बाप्पा द्या वरदान, मिटून टाकू पाकिस्तान.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है.
गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय. फायनली आमचं झालेलं आहे. आम्ही आता रिटर्न निघालेलो आहोत.
ज्याला ऍडव्हेंचर पाहिजे त्यांनी त्यांनी बा-
बघा बघा अवतार, बघा अवतार.
राजगडला नक्की यायचं, नक्की.
राजगडाला नक्कीच.
एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता आमचा.
Adventure ride.
Yes, finally चौदा किलोमीटरचा ट्रेक आम्ही जाऊन येऊन कम्प्लीट केलाय.
finally मिशन सक्सेसफुल.
सक्सेसफुल झालाय आमचा राजगडचा मिशन. कसा होता एक्सपिरियन्स आमचं?
बघा आमची अवस्था बघा.
तुम्ही अवतार बघू शकता, आम्ही जाताना कसे होतो, येताना कसे हो.
नाही नाही, तर तरी तीच आहे. महाराजांनी बळ दिले.
हा, एकदम मस्त वाटलं पण जाऊन, एकदम फ्रेश वातावरण, एकदम प्रसन्न.
खरंच एकच नंबर.
हा, जितका थकवा जाताना जाणवला ना, तिथे गेल्यावरती तितकाच थकवा
तुम्ही नक्की या.
तिथं वर नेत असतील आणि तिथून रोपवे नेतात.
मिटून गेला होता आमचा.
फक्त येताना थोडं दमलो आम्ही.
हा, थोडं दमलो. आता इथे रोपवे पण स्टार्ट होतोय.
मिशन सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
मोहीम फत्ते.
मोहीम फतेह.
सोय करा आमची.
नक आ?
ड्रायव्हर जेवण बिवणाची सोय करा.
गाईजला
नक्कीच नक्कीच.
जाताना एक एक दगड नेला असा खतरनाक दगडीवर गेले नव्हते का?
गाईज, आमची मोहीम फत्ते झालेली आहे.
येस, फायनल.
राजगड नक्की चढा सगळ्यांनी एक एकदा.
नक्की आयुष्यात एकदा तरी राजगड
सगळ्यांचे गट्स कळतील.
बाली किल्ला सुद्धा, बाली किल्ला सुद्धा.
नक्की चढा. हो, हा,
राजगड कधीच निराश करत नाही.
कधीच नाही. जेवढा थकवा आम्हाला जाताना जाणवला होता ना, तिथे गेल्यावरती तितकाच थकवा आमचा मिटून गेला होता. हो ना?
We are finally going home after this थके हुए चेहरे. खूप थकलेत गाईज सगळे. आता आम्ही सगळे घरी निघालोय.
खूप म्हणजे खूप.
It's almost five P M. रात्री आम्ही दोन वाजता निघालो होतो ना?
हम्म.
दोनला निघालो होतो. आता ऑलमोस्ट पाच वाजले ते. झोपलो नाहीये रात्रभर, काहीच नाहीये. खूप दमलोय आता. आता घरी जाणार आहे.
आणि हे ट्रॅफिक बघा.
ट्रॅफिक तर खूप आहे. कात्रजचं ट्रॅफिक you know, खूप ट्रॅफिक आहे.